नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 3 जुलै ते 5 जुलैचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र ते बऱ्याच विभागामध्ये पेरणीयोग्य पाऊस बऱ्याच भागामध्ये झालेला नाही आहे. काही भागामध्ये दुबार पेरणीचे संकटसुद्धा आलेले आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या या 2 ते 3 दिवसामध्ये पाऊस कशा स्वरूपात असेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच महाराष्ट्रासोबत इतर राज्याचं हवामानसुद्धा आपण यात पाहणार आहोत. मित्रांनो, 3 ते 5 जुलैच्या दरम्यान महाराष्ट्रापेक्षा उत्तर भारतामध्ये हे पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, 3 जुलै रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये पाऊस असेल त्याची माहिती आपण घेऊया. तर मित्रांनो, 3 जुलै रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, त्याचप्रमाणे सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव आणि नंदुरबार या ठिकाणी सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, परळी आणि माजलगाव या भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 3 जुलै रोजी राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील अकोला, वाशिम, कारंजा, अचलपूर, यवतमाळ, पुसद, दारव्हा, उमरखेड, किनवट, हिंगणघाट आणि पांढरकवडा या भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, छिंदवाडा, गोंदिया, भंडारा आणि देसाईगंज या भागात सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त उत्तर भारतातील बहुतांश राज्यामध्ये 3 जुलै रोजी मध्यम ते भारी स्वरूपात मुसळधार स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. जसे की गुजरातमध्ये बहुतांश भागामध्ये, त्याचप्रमाणे उदयपूर, जोधपूर, कोटा, जयपूर, आग्रा, झाशी, कानपूर आणि इंदोर या भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे भोपाळ, जबलपूर, रायपूर, कोरबा, सिंगरौली, राऊरकेला आणि धनबाद या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोलकाता, पटना, अलाहाबाद, भुवनेश्वर, विशाखापट्टणम येथे सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच दिल्ली, बरेली या ठिकाणी सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच दक्षिण भारतातील कर्नाटक ते केरळ किनारपट्टी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 3 जुलै रोजी अपेक्षित आहे. मित्रांनो, 4 जुलै रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो, तर काही विभागामध्ये नुसते ढगाळी वातावरण असणार आहे. मित्रांनो, 4 जुलै रोजी रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव आणि नंदुरबार या भागामध्ये सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर आणि तुळजापूर या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाडा विभागातील नांदेड, अहमदपूर, लातूर, परळी, कैज, बीड, माजलगाव, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया आणि भंडारा या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 4 जुलै रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 4 जुलै रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त हैदराबाद, विजयवाडा, नेल्लोर आणि विशाखापट्टणम या ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच कर्नाटक ते केरळ किनारपट्टी दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर दिल्ली, चंदीगड, बरेली, आग्रा या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे कोटा, उदयपूर, इंदोर, भोपाल आणि जबलपूर, त्याचप्रमाणे झाशी, कानपूर या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर रायपूर, धनबाद, सिंगरौली, इलाहाबाद, कलकत्ता आणि भुवनेश्वर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस 4 जुलै रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 5 जुलै रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही विभागामध्ये ढगाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 5 जुलै रोजी रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर, सांगली, राजापूर, सातारा या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, मालेगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तर मराठवाडा विभागात नांदेड, लातूर या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, त्याचप्रमाणे सोलापूरला सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, अमरावती आणि वाशिमच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा या ठिकाणीसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, 5 जुलै रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त जयपूर, कोटा, झाशी, इंदोर, भोपाल, जबलपूर या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कानपूर, सिंगरौली, रायपूर, कोरबा या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. रुरकेला, धनबाद या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर भुवनेश्वर आणि कोलकाता मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. त्याचप्रमाणे काही प्रश्न असल्यास कमेंट करून विचारा. आणि ज्या भागातील शेतकरी बांधवांच्या पेरण्या उरटल्या असेल तर त्या पेरण्या एक तर कमी पावसामुळे किंवा बियाणे दोष असल्यामुळे सुद्धा त्या पेरण्या उरटल्या आहेत. तर ज्या शेतकरी बांधवांच्या पेरण्या ह्या उरटल्या असतील त्या शेतकरी बांधवांनी बियाणे सदोष असेल तर कृषी विभागाकडे तक्रार अवश्य करावी. आणि या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता शेतकरी बांधवांनो Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चॅनल.